नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आज रोजी केंद्र सरकारतर्फे आर्थिक बजेट मांडण्यात आला. विशेष करून हा देश विकसित भारत झाला पाहिजे आणि दोन हजार सत्तेचाळीसमध्ये भारत देश हा विश्वगुरू झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून हा बजेट आहे. त्यामध्ये महिला व युवक यांचं सशक्तीकरण झालं पाहिजे. गोरगरिबावरती कोणताही आर्थिक बोजा न पडावा या दृष्टिकोनातून याच्यात प्राधान्य करून एकूणच केंद्र सरकारच्या सर्व योजना गोरगरिबापर्यंत खालच्या लेवलपर्यंत पोचाव्या आणि या योजनेपासून कुणीही वंचित राहू नये अशा दृष्टिकोनातून बजेट आहे. आणि अशा या बजेट मांडल्याबद्दल सन्माननीय सौ निर्मला सीतारामन, त्याचबरोबर देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी यांचा धन्यवाद.
चा जो माननीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जो मांडलेला बजेट आहे तो सुव्यवस्थित आणि चांगला आहे, कारण या बजेटमध्ये कोणतंही जास्त म्हणजे हानिकारक नाही आहे. तरी देखील व्यापारी जनतेचं म्हणणं होतं की जी एस टी चालू झाल्यामुळे केंद्र सरकारला अतोनात पैसा मुबलक प्रमाणात मिळत आहे आणि देशाची सुधारणा होत आहे. तर व्यापारी लोकांचं म्हणणं होतं की इन्कम टॅक्सचा जो स्लॅब आहे तो पूर्णपणे काढून टाकण्यात येईल, या पद्धतीचं व्यापारी लोकांचं म्हणणं होतं. तसं काही ह्या बजेटमध्ये दिसलं नाही. निदान पाच लाखाचा जो स्लॅब आहे तो आठ ते दहा लाखापर्यंत वाढवला असता तरी चाललं असतं, कारण व्यापाऱ्यांच्याच जी एस टीमुळे आज देशामध्ये भरपूर सुधारणा दिसत आहेत, देशाची उन्नती होत आहे. त्यामुळे जर इन्कम टॅक्स काढला असतं तर बरं झालं असतं. तरी देखील आजचा जो अर्थसंकल्प आहे पुढील समोर इलेक्शन ठेवणं म्हणजे समतोलपणे केलेला आहे, त्याचं आम्ही स्वागतच करतो. ते देशाचं उन्नती होणारच आहे आणि ह्या बजेटमध्ये असं काय दुसरं फार मोठं काय केलेलं नाही. जो बजेट मागील होता तोच पुढे चालू ठेवलेला आहे आणि ह्या बजेटमुळे देशाची उन्नतीच होणार आहे आणि सरकार जो काही निर्णय घेत आहे तो चांगला आहे, त्याचं आम्ही स्वागतच करतो. थोड्या काही त्रुटी असतील तर पुढच्या बजेटमध्ये त्यांनी सुधारून घ्याव्यात, एवढीच व्यापाऱ्यांच्याकडनं विनंती.
माझे मित्र रमेश पावलेंनी जे बोलले त्याप्रमाणेच आहे. सर्व व्यापाऱ्यांची म्हणा किंवा सर्व लोकांची अपेक्षा होती की पर्टिक्युलरली इन्कम टॅक्समध्ये काहीतरी यावेळेला सूट मिळेल. आमच्यामध्ये तर अशी चर्चा होती की मोदी सरकार जे आहे त्यांनी जे इन्कम टॅक्स आहे ते पूर्णपणे काढून एकच टॅक्स लावणार आहेत अशी चर्चा होती. त्याच्या त्याप्रमाणे काहीतरी थोडाफार बदल होईल असं वाटत होतं, पण तसं काय बदल जरी झाला नाही तरी देखील जे काही बजेट आहे ते फार चांगल्या प्रमाणे त्यांनी केलेले आहेत आणि याच्यामुळे देशाला अगदी चांगला फायदा होणार आहे. ह्याच्या पुढे जे जे आहे त्याच्यानंतर त्यांनी आणखीन सुधारून देशासाठी काहीतरी चांगलं करतील हे नक्कीच आम्हाला याची खात्री आहे. आणि ही पुढच्या खेपेला त्यांनी आणखी सुधारणा करून लोकांच्याकडे वेगवेगळे दहा प्रकारचे टॅक्स न लावता एकच टॅक्स लावून जर केलं तर लोक स्वतःहून टॅक्स भरून लोक देशाला रेव्हेन्यू पुष्कळ मिळेल. त्याप्रमाणे पुढच्या खेपेला त्यांनी जे बदली करावं, जरा आणखीन सुधारणा करावी ही अपेक्षा.